Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
सार्वजनिक निवडणूक 2024 hingoli लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ सर्कलनिहाय आसेगाव, गिरगाव, सोमठाणा, कुरुंदा तालुक्यातील संवाद दौऱ्यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, काँग्रेसचे अब्दुल हाफिज, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, डॉक्टर बालाजी पेनूरकर, सुनील पाटील कदम, सहसंपर्क प्रमुख सुनील काळे, निरीक्षक संजय उकिरडे, लोकसभा समन्वयक निलेश भोर, उपजिल्हा प्रमुख अनिल कदम, महिला आघाडीच्या डॉक्टर रेणुका पतंगे, तालुका प्रमुख पारडीकर, कन्हैया बाहेती आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी मशाल या निवडणूक निशाणीसमोरच बटन दाबून नागेश पाटील आष्टीकर यांना विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.
पुरेपूर फायदा आपण घेतला पाहिजे. शेतकरी सुखी झाला पाहिजे, सर्व समाज बांधव सुखी झाली पाहिजे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये नव तरुणाई ज्याच्या हातामध्ये हा सगळा देश आहे तो सुखी झाला पाहिजे. म्हणजे येणारी पिढी सुखी जर झाली तर सगळं सुव्यवस्थित चालल. आपला अधिकचा वेळ घेणार नाही. आपण सगळे सुज्ञ माणसं. आपल्याला आजकाल सगळं कळायला लागलं, कोण थोतांड बोलायला लागलंय, कोण लबाड बोलायला लागलंय, कोण चांगलं बोलायला लागलंय. मग कोणाच्या हातात सत्ता द्यायची ते आपण निश्चितपणे ठरवलं पाहिजे, कारण पुन्हा ओरडून काहीच फायदा नाही. निवडणूक आज आहे, 26 तारीख संपल्याच्या नंतर आज बुवा तेच बरं होतं, नाही मग असं केलं तर बरं होतं, तसं केलं तर बरं होतं, याला काही पुन्हा अर्थ उरत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की 1 नंबरला मशाल या चिन्हावर बटन दाबून मला आपण संधी द्यावी काम करण्याची अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आता आपण बघितलं असेल, महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार.
आष्टीकर साहेब यांचा प्रचाराचा दौरा चालू आहे. ते वसमत विधानसभेमध्ये आज जागोजागी कॉर्नर सभा घेऊन, बैठका घेऊन आम्ही सगळेजण त्यासोबत आघाडीमध्ये असलेले काँग्रेस असो की शरद पवार गट असो की सेना उद्धव ठाकरे गट असो आणि आमचे घटक पक्षातील सगळेच जे पक्ष आहेत आमचे घटक, ते सगळेजण आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आज आम्ही प्रत्येक गावामध्ये, मोठमोठ्या गावामध्ये फिरत आहोत, रॅल्या काढत आहोत. प्रतिसाद एकदम चांगला आहे आणि मोदी हटाव हा नारा व्यवस्थिशीर म्हणजे लोकांच्या मनात बसलेला आहे. लोकांच्या मनात मोदीला हटविण्याचं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या 26 तारखेला जे मतदान होणार आहे ते मशालीवर मतदान आघाडीच्या उमेदवाराला होणार आहे. शेतकरी असोत की मग शेतमजूर असोत की अल्पसंख्याक असोत की बौद्धिस्ट असोत की OBC घटक असो, ते सगळे घटकांच्या मनातून मोदी हे उतरलेलं आहे आणि मोदीला हटवण्यासाठी सर्व मतदार सज्ज आहे आणि येणाऱ्या 26 तारखेला ते मतपेटीतून आपलं हे मोदी हटवण्याचं काम हे दाखवणार आहे.
वृत्तवाहिनीनं दाखवलेलं तर एकदम बरोबरच आहे. प्रचंड बहुमताने नागेश पाटील विजय होणार आहेत. मागच्याही पेक्षा जास्त लीड या hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटलांना मिळणार आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये युवक पुढाकार घ्यायचे, आता युवक तर घ्यायलेतच घ्यायलेत, पण तुम्ही पाहत असता ज्येष्ठ नेतेसुद्धा आमच्या रस्त्यावर उतरलेत. आदरणीय मुंदडा साहेब असतील, आदरणीय दांडेगाव साहेब असतील, आदरणीय नादिर साहेब असतील, मुनीर भाई असतील, आमचे सुनील भाऊ असतील, असे सगळेच्या सगळे ज्येष्ठ नेते पुन्हा लोकशाही वाचवण्यासाठी मैदानात उतरले आहेत आणि याचे निश्चितच परिणाम लोकसभेवर होणार आहेत आणि ही निवडणूक आम्ही 4 लाखाच्या वर लीडवर निवडून येणार आहोत. दुसरा कुठला विषय नसल्यावर, विकासाच्या काही गोष्टी नसल्यामुळं अशा काहीतरी चुकीच्या टीका करत आहेत आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी जरी त्या निवडणुकीमध्ये 3 नंबरला असले तरी 1 नंबरचा उमेदवार सुद्धा, 1 नंबरचा जो निवडून आलेला व्यक्ती आहे तो सुद्धा महाविकास आघाडीचा, हे सुद्धा विसरू नये. आणि दोघांची गोळाबेरीज केल्याच्या नंतर विरोधी उमेदवार शून्यात आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि लोकसभेचं गणित जे आहे ते 6 विधानसभा मतदारसंघामध्ये विषय आहे आणि hingoli लोकसभा हा नेहमीच उद्धव साहेबाच्या पाठीमागे राहिलेला आहे. ज्या लोकांना भाकरीची व्यवस्था नव्हती त्याला खासदार आमदार आमच्या उद्धव साहेबाच्या आशीर्वादाने केले, आपण सगळ्यांनी बघितलं. आणि निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये नागेश पाटलाला प्रचंड बहुमताने आमची हिंगोलीची जनता निवडून देणार आहे. लोकसभेची निवडणूक ही देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे, पण असं असताना सुद्धा निष्क्रिय लोकांना दुसरं काही सुचत नाही आणि एक अश्लील प्रकारचं त्या ठिकाणी वातावरण या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचं काम करत आहेत. ज्या लोकांचे धंदेच ते आहेत, जे 2 नंबरच्या धंद्यावर जिल्हा चालवण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांच्याकडून आपण अपेक्षा काय करणार? विकासाच्या मुद्द्यावर लढण्याची त्यांची ताकद नाही, त्याच्यामुळे ते आता त्या पद्धतीनं अश्लील चाळे करणं, बोंबलणं, ओरडणं हे गोष्टी त्या लोकांनी धरल्यात. त्याला निश्चितच लोक जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि hingoli जिल्ह्याचा मतदार, hingoli लोकसभेचा मतदार निश्चितच महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहे आणि 26 तारखेला पहिल्या नंबरचं बटन मशालीचं दाबून प्रचंड बहुमताने विजय करणार. विधानसभेचे आमदार हरबळून गेलेले आहेत. ते कधी बाळासाहेब आंबेडकरवर टीका करतात, कधी उद्धव साहेबावर टीका करतात, कधी मुस्लिमावर टीका करतात. ते नेमके आहेत कोणाचे? तुम्ही पाहिलं असेल की ज्यावेळेस पक्ष फुटला तेव्हा सर्वप्रथम तेच रडले. आम्हाला वाटलं की आता काहीतरी वेगळं होईल, आमदार साहेब असं निष्ठावान राहतील, पण त्या ठिकाणी त्यांनी निष्ठा विकली त्या ठिकाणी आणि त्यांना या बोलण्याचा काही अधिकार नाही. आता ही तर लोकसभा आम्ही जिंकणारच आहोत, विधानसभेला सुद्धा दाखवून देणार आहोत. याच्या अगोदरच्या बाजार समितीमध्ये तुम्ही पाहिलं काय प्रकार झाला. प्रचंड बहुमताने पाचीच्या पाची बाजार समिती आम्ही जिंकलेलो आहोत आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये लोकसभा तर जिंकूच जिंकू, विधानसभा सुद्धा आम्ही जिंकणार आहोत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.